आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील गोकुळ चौक परिसरातील राहणारे तुषार बोनगे यांना मुंबई येथील दोघांनी शेअर मार्केटमध्ये पैसे डबल करून देतो असे आमिष दाखवून सुमारे 25 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी मुंबईतील कळंबोली येथून पोलिसांनी अजित चव्हाण, सुजित चव्हाण, दोघे राहणार कळंबोली, मुंबई यांना ताब्यात घेऊन न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने 6 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये ऑनलाईन शेअर मार्केटमध्ये पैशाची गुंतवणूक करून पैसे चारपट करून देण्याचं आमिष दाखवून फसवणूक करण्याच्या प्रकारात वाढ झाली. इचलकरंजीतील गोकुळ चौक परिसरातील राहणारे तुषार बोनगे यांना फेसबुकवरून अनुराधा गीते या महिलेचे फेक अकाउंटद्वारे ऑनलाईन शेअर मार्केटमध्ये जादा पैसे करून देतो असे सांगून फेसबुकद्वारे ओळख करून तुषार बोनगे यांनी यामध्ये सुमारे 25 लाख रुपये गुंतवले. काही वेळा यामध्ये पैसे गुंतवल्यानंतर बोनगे यांना परतावाही चांगल्या पद्धतीने दिला. 25 लाख रुपये रक्कम परत न मिळत असल्यामुळे बोनगे यांनी ऑनलाईन गुंतवलेले पैसे विचारले असता यावेळी यातील आरोपींनी उडवाउडवीची उत्तरं दिली व फेसबुकवरून फेक अकाउंटद्वारे मुंबई येथील राहणारे अजित चव्हाण व सुजित चव्हाण यांनी बोनगे यांची 25 लाख रुपयांची फसवणूक केल्याचं निष्पन्न झालं. अनुराधा गीते या महिलेचे फेक अकाउंटद्वारे फेसबुकद्वारे वारंवार पैसे देण्यात आले होते. यावेळी बोनगे यांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झाल्यानंतर त्यांनी थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये येऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास करून मुंबई येथील कळंबोली येथून अजित चव्हाण, सुजित चव्हाण यांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 6 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. तर या तपासांती ज्यांना ज्यांना पैसे दिले त्यातील 10 ते 12 जणांकडे चौकशी सुरू आहे. शिवाजीनगर पोलीस यांच्याकडे कसून चौकशी करत आहेत. अधिक तपास शिवाजी जाधव करत आहेत. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट. यामध्ये रक्तलघवी व इतर काही.